नमस्कार. लोणखेडा येथे मित्राच्या वाढदिवसाला पिस्तूल दाखवत हिरोपंती करणे भोवले. लोणखेडा येथे मित्राचा वाढदिवस साजरा करताना पिस्तूल बाळगत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार बावीस जून रोजी घडला होता. या वाढदिवसाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शहादा पोलिसांनी शनिवारी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बावीस जून रोजी रात्री लोणखेडा गावातील कृष्णानगरात विशाल युवराज पवार व एकवीस यांचा वाढदिवस असल्याने त्याचे पाच मित्र अविनाश पवार, पवन चौधरी, आकाश पवार, विकास पवार हे आले होते. यावेळी अविनाश विष्णू पवार यांनी हाती पिस्तूल घेत लोणखेडा गाव आणि प परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात खूप व्हायरल झाल्यानंतर त्याची चर्चा सुरू होती. पाचही जणांकडून करण्यात आलेल्या कृत्यामुळे भीती पसरली होती. पोलिसांनी व्हिडिओची पडताळणी केल्यानंतर वाढदिवस साजरा करताना पिस्तूल बाळगल्याचे स्पष्ट झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात आली. याबाबत पोलीस शिपाई युवराज राठोड यांनी शहादा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून विशाल पवार वय एकवीस, अविनाश पवार वय तेवीस, पवन चौधरी वय पंचवीस, आकाश पवार वय अठ्ठावीस, विकास पवार चोवीस, सर्व राहणार मडकानी, तालुका शहादा यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण हे करीत आहेत. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.